पडले नाही, मारून टाकून तिला विहिरीत त्यानं दगड बांधून टाकलेले डायरेक्ट. आणि 3 दिवसानंतर 13 तारखेला ती गेली होती, बेपत्ता होती. मिसिंगची केस आणि काही नावं दिली होती, त्याची नोंदल्या गेली नाही नावं, ते फक्त मिसिंगची केस राहिली. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी ती सापडली विहिरीत.
बॉडी वरती आली.
हां, बॉडीवरती आल्यानंतर मग पोलिसांची धावपळ झाली. त्याच्यानंतर यांना सांगितलं. मग त्याच्यानंतर आम्ही काही गोष्टी आम्ही राबवल्या मग आमच्या पद्धतीने ती केस वगैरे नोंदवून घेतली.
बरं.
आणि आता ती मुलगी लवकर सोडल्यामुळं हा समाज चिडलेला आहे, म्हणून आज रस्ता रोको केला.
हां. बरं.
कारण अशा गोष्टी जर 302मध्ये सुटत असतील मग देशात म्हणजे म्हणजे घटनाच राहिली नाही, घटनेप्रमाणे काही होतच नाही असा अर्थ होतो त्याचा. म्हणजे उद्या कोणी काय करतील, सुटून येतील, परत भोकसतील, परत जातील. प्रतिबंध कुठंतरी घालायला पाहिजे म्हणून मी निर्णय घेतला, रस्ता रोकच करायचा. काही झालं तरी चालेल, गुन्हे झाले तरी चालतील, इथपर्यंत आमचा विषय होता. आणि त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगितलं होतं साहेबांना घेऊन या, हे विनंती होती.
हो. ते नियोजित कार्यक्रम होता आज बीडकडे, त्याच्यामुळे लेट झालो ना.
नाही, आता माझ्या लक्षात आलं, तुम्ही ते त्या दिवशी सांगितलं नाही ना, कोणत्या तालुक्यात, जिल्ह्यात किंवा भारतात पुढं व्हायला नाही पाहिजे. अशा घटना जर होत असतील, लोक सुटत असतील, मग ते अत्याचार अन्याय असं वाढतच जाणार आहे. मग देश बिघडल्यासारखंच परिस्थिती राहणार
आंबेडकर.
असा विषय. तर मी पत्रकार म्हणून काही गोष्टी हाताळतो. आता मी हाताळलं म्हणून हे घटना झाल्या, पण काही ठिकाणी जर आमचे लोक एवढे घाबरतात, आता हे घाबरून काही गोष्टी सांगत नव्हती, आज काल का सांगायला लागले, तुम्हाला ते वेल सांगतो. ती मुलगी घाबरून आहे ना घरात बसायची आणि कोणीतरी आले तरी ती दचकायची, म्हणजे एवढी दहशत त्यांनी केली होती अगोदर सुद्धा.
अच्छा, या मयत मुलीवरच.
हो, ती सांगत नव्हती. त्यांनी काल परवा स्पष्ट सांगितलं की भरपेटकर सर आले, मग त्यांच्यासमोर थोडी डेअरिंग आली यांना, मग सांगायला लागले.
हं.
यांना असं वाटायचं माझ्या मुलाला मारतील. आता समजा यांची आई, यांना असं वाटायचं माझ्या मुलाला हाणतील, यांना पण आहेत ते काहीतरी संपवतील.
हं.
त्या दहशतीपोटी काही सांगत नाही. शेवटी मी समाज जागृत केला, मग त्यावेळेस सांगायला लागले. अशी परिस्थिती. आणि पोलीस कुणी ऐकायलाच तयार नाही काही. आम्ही सांगतो एक आणि ते लिहितात एक. आता पुरुष असताना, आपले महिला असताना पुरुष लिहितात, पण तुम्ही विचार करा, ते म्हटलं स्त्री आहे ना, ते पुरुष लिहून म्हणजे टाळाटाळ अशा पद्धतीने केलेली हाल झाले त्याच्यामुळे आम्हाला. हे असं घडता कामा नये. त्याच्यासाठी तुम्ही थोडंसं साहेब लक्ष द्यायला.
साहेब काय सांगायचं, दमून आले म्हणजे.